Stage one two three four. तर मग अ, अस- अशी अशी एखादी गोष्ट किंवा असे असे एखाद्या पेशंटचं अनुभव तुम्हाला असेल की अ, जी सुरुवातीला गंभीर घेतली गेली नाही आणि मग नंतरच्या काळात ती अतिशय गंभीर झाली, असं काही?
सो आपल्या महिला आणि बायका ज्या आहेत त्यांच्यामध्ये अंगावर काढणे हा जो एक प्रकार असतो हा खूप जास्त चुकीचा आहे मला असं वाटतं.
बरोबर.
आजच्या जनरेशनमध्ये, आजच्या काळामध्ये जिथे एवढी सगळी आपल्याकडे पब्लिकेशन्स, पुस्तकं, टी व्ही, रेडिओ, इतके सारे सोशल मीडियाच्या सहाऱ्याने आपल्याकडे एवढ्या गोष्टी अवेलेबल आहेत, तर या काळामध्ये अंगावर काढण्यासारखी गोष्ट ही अस्तित्वातच राहिली नाही पाहिजे.
हम्म. नाही पाहिजे.
ही खूप महत्वाची आहे. सो आता एक किस्सा जो मला आठवतोय तो आहे एक महिला, I think तिचं वय काहीतरी तीस का एकतीस होतं, तिची पहिली प्रेग्नन्सी होती, तिला बाळ झालं, मुलगी झाली आणि त्यानंतर ती तिला ब्रेस्ट फिडिंग करत होती.
बरोबर. बरं. हम्म. हम्म.
सो ब्रेस्ट फिडिंग करत असताना दुधाच्या गाठी स्तनामध्ये खूप कॉमन असतात.
नॉर्मल आहे. हां.
ज्या महिला ऐकतायत त्यांना माहीत असेल, ज्यांनी ब्रेस्ट फिडिंग केली आहे, गाठी या नेहमी स्तनामध्ये जाणवत असतात आणि या गाठी जेव्हा जाणवतात तेव्हा त्यांचे जे गायनेकोलॉजिस्ट असतात ते हा सल्ला देतात की तुम्ही जास्तीत जास्त दूध पाजा मुलांना, बाकीचं जे आहे ते बाहेर काढा, ज्याने ती गाठ तिथे फॉर्म होणार नाही.
हम्म. हो. पाच. हम्म. हम्म. बरोबर.
पण जर का त्या गाठी वारंवार फॉर्म होत असतील तर त्याची तपासणी झाली पाहिजे.
हम्म. अच्छा.
सो ही जी महिला होती हिने ते अंगावर काढलं, तिला असं वाटलं की ही नॉर्मल गोष्ट आहे, नातेवाईकांनी सांगितलं अगं हे तर होत राहतं, आम्हालाही कितीदा झालेलं आहे, काही होत नसतं, काही घाबरू नको.
हम्म. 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 झालं. हो.
पण ह्या गाठी वाढत गेल्या आणि एकाच ब्रेस्टमध्ये ही गाठ वाढत गेली.
हम्म.
सो आपण ब्रेस्ट फिडिंग दोन्हीकडून करतो, गाठी जर का दुधाच्या असतील तर त्या दोन्हीकडे होतील.
हम्म. बरोबर.
एकाच ब्रेस्टमध्ये गाठी जेव्हा वाढत गेल्या तेव्हा तेव्हा तिला थोडासा डाऊट आला आणि त्या क्षणाला ती तिच्या गायनेकोलॉजिस्टकडे गेली.
हम्म.
जेव्हा त्यांनी तिची सोनोग्राफी केली ब्रेस्टची तर त्या दुधाच्या गाठी नसून त्या प्रॉपर कॅन्सरच्या गाठी होत्या.
बापरे.
आणि मग माझ्याकडे तिला पाठवण्यात आलं आणि आम्ही तिचा ब्रेस्ट कॅन्सर डायग्नोज केला. सो याला ब्रेस्ट कॅन्सर इन प्रेग्नन्सी अशी एक संकल्पना आहे.
हम्म. हम्म.
Okay, so pregnancy associated breast cancer याचं प्रॉग्नोसिस खूप चांगलं असतं.
हम्म. हम्म.
लवकर तिने ओळखलं त्यामुळे ते ताबडतोब आम्ही त्याचं ऑपरेशन केलं, ते काढून टाकलं आणि आज ती छान करत आहे, क्युअर झालेली आहे कम्प्लिटली.
अच्छा. अच्छा.
पण सांगण्याचा मतितार्थ काय की ही अवेअरनेस असणं खूप गरजेचं आहे. कदाचित ती आमच्याकडे अजून लवकर आली असती तर तिला पुढची किमोथेरपी, रेडिएशन थेरपी सुद्धा घ्यायची गरज नसती पडली, फक्त सर्जरी होऊन तिचं काम झालं असतं.
अच्छा. हो.
पण थोडंसं ती लेट आल्यामुळे ती स्टेज थ्रीमध्ये आमच्याकडे प्रेझेंट झाली आणि त्यासाठी आम्हाला तिची पहिले सर्जरी, त्यानंतर किमोथेरपीज, त्यानंतर रेडिएशन असा जो सहा आठ महिन्यांचा तिचा जो ट्रीटमेंटचा प्रवास होता तेवढा आम्हाला कंप्लीट करावा लागला. पण हीच सूचकता तिच्यात असती, अवेअरनेस तिच्यामध्ये असती तर त्याची गरज नसती पडली.
नसती पडली. करेक्ट.